नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी सुस्मिता समोई कुंडू, कोलकाता येथे राहते. माझा नवरा तरुण वयापासून Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा भक्त आहे. माझे लग्न झाल्यानंतरच मी भगवत धर्मात आले. माझ्या नवऱ्याची व सासूबाईंची श्री अम्मा भगवानांविषयी असलेली भक्ती मी शांतपणे बघत होते आणि घरात होत असलेले चमत्कार बघून आश्चर्यचकित झाले होते. हळूहळू मला पण चमत्कारांचा अनुभव येऊ लागला. माझ्या नकळत अत्यंत स्वाभाविकपणे मी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांशी संबंधित होऊ लागले. माझ्या सासूबाईंचे निधन होण्याआधी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी मला बऱ्याच गोष्टी दाखवल्या, ज्या त्याच प्रकारे जाण्यासाठी होत्या जसे मला दाखवले होते आणि मी त्यांच्याशी जोडल्या जात होते हे मला कळाले होते. माझ्या सासूबाईंचे निधन झाल्यानंतर लगेच माझ्या वडिलांचे व आजीचेही निधन झाले. या तिघांशीही माझे खूप जवळचे नाते होते. तो माझ्या आयुष्याचा खूप कठीण काळ होता. त्या काळात मला गवसलेले नवीन प्रेम अर्थात Sri Paramjyothi Bhagavati भगवानांकडून मला प्रचंड शक्ती मिळाली. मी माझ्या नवऱ्यासोबत सत्यलोकला गेले व सहस्रनाम हवनात भाग घेतला. हवन प्रक्रिया, दीक्षा व दर्शनांनी हळूहळू स्थिरतेने माझे आंतरिक विश्व बदलले. लग्नानंतर चार वर्षात मी खूप प्रमाणात बदलले. नकारात्मक वातावरणात मला आता प्रशस्त वाटत नाही. पूर्वी नव्हते, पण आता मी अशा लोकांना टाळते. मला जर मानसिक यातना झाल्या तर पूर्वीसारखी मी तिथेच अडकून राहत नाही. त्या यातनांमधून मी खूप लवकर बाहेर येते. बऱ्याच वेळा क्षमा केली जाते आणि मी पुढे जाते. आजकाल मला खूप शांती जाणवते. माझ्या आयुष्यात येण्यासाठी व माझ्या कल्याणासाठी, माझी आंतरिक स्थिती बदलण्यासाठी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांची मी अत्यंत आभारी आहे. हार्दिक कृतज्ञता.